तुम्हालाही पी एफ काढायचा आहे, पण कसा काढायचा ही शंका आहे, तर घाबरू नका. आता तुम्ही ही पी एफ रक्कम काढू शकता, तेही घर बसल्या आणि ते पण एका क्लिकमध्ये. पी एफ काढण्याची प्रक्रिया बऱ्याच लोकांना कठीण वाटते. आता काळजी करू नका, कारण आज आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे घर बसल्या आपले पी एफ ऑनलाईन पद्धतीने काढू शकतो. सर्वप्रथम ई पी एफ ओच्या अधिकृत पोर्टलला भेट द्या. यू ए एन आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. मॅनेज टॅब निवडा आणि के वाय सी तपासा. ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये claim form thirty one, nineteen आणि टेन सी निवडा. तुमचं बँक अकाउंट व्हेरीफाय करा. ऑनलाईन क्लेम सर्टिफिकेटला येस निवडा. प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेमवर क्लिक करा. आवश्यक ते फॉर्म्स निवडा आणि रक्कम भरा. डॉक्युमेंट्स अपलोड करा आणि तुमचं क्लेम सबमिट करा. तुमचं क्लेम सबमिट झाल्यानंतर तुमचं पी एफ पंधरा ते वीस दिवसात तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. याविषयी अधिक माहितीसाठी ई पी एफ ओ हेल्पलाईनला संपर्क करा आणि सोबतच अशा इंटरेस्टिंग माहितीसाठी महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.